नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र टिंगरे. आपण बघतोय की रणजीत निंबाळकर सर यांच्या खून झाल्यापासून आपण ह्या सगळ्या घटनेचा पाठपुरावा करतोय. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडा शौकीनांचा एक प्रश्न जो नेहमी मला माझी कोणतीही बातमी आली तर त्याच्यावरती विचारला जातो की सुंदरचं काय झालं. तर सुंदर बैलाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा काही घडामोडी कायदेशीर चालू आहेत. त्याच्यासाठी मी आज मी जे नेहमी तुम्हाला स्वतः विश्लेषण करायचो कोर्टाची माहिती घेऊन, आज आपण थेट अंकिता निंबाळकर यांच्याकडेच आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सध्याचं सुंदरच्या बाबतीत काय स्टेटस आहे आणि त्याची काय कायदेशीर प्रक्रिया चालली किंवा बाकीच्या काय गोष्टी आहेत. अंकिताताई, काय सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाडा शौकीनांचा हा प्रश्न आहे की सुंदरच्या बाबतीत काय घडलेलं आहे, म्हणजे त्याच्या आता सध्या काय कायदेशीर प्रोसेस चालू आहे?
आता तरी प्रोसेस आम्ही कोर्टात अर्ज केला होता सुंदरच्या बाबतीत, पण आम्हाला असं करण्यात आलं की पोलिसांनी तो बैल जप्तच केला नाही.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळं जो अर्ज केला त्याचे काही अडथळे आलेत अर्जामध्ये.
बर.
त्याच्यानंतर आत्ता तो बैलाचा ताबा आहे तो गौतम काकडे यांच्याकडेच आहे.
बर. ओके.
त्यांच्याकडेच आता तो ताबा आहे.
हां.
आमची अशी इच्छा आहे की जो व्यवहार केला होता तो अपूर्णच राहिलेला आहे अजून.
हम्म. बर.
जे राहिलेली रक्कम आहे ती त्यांनी आम्हाला द्यावी.
बर. बर. आता याच्यात विषय आहे की हा मुळातच ही घटना आहे ती व्यवहारातून झाली हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. व्यवहार अपूर्ण आहे हे पण सगळ्यांना माहित आहे. सुरुवातीला जी एफ आय आर दाखल झाली होती, जी ह्यांना माहित होती की तो व्यवहार सुरुवातीला पाच लाख रुपये यांच्या समोर जे काही देणं घेणं झालं होतं, त्याच्यानंतर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सरांचा आणि तोडकर आणि काकडे यांचा आणखी काही रक्कम दिल्याचा एक स्टॅम्प होता. तशाही पद्धतीचं स्टेटमेंट त्याच वेळेस अंकिता निंबाळकरांचं एक पुरवणी जबाब म्हणून ज्यावेळेस घटना घडली त्याच्यानंतर लगेच झालेलं आहे. ही खूप मोठी अपडेट एक पाठीमागे राहिली होती गेल्या अनेक दिवसांपासून, ती आता अंकिताताईंनी बोलताना मला सांगितलेली होती, मी थोडीशी ती क्लिअर करतोय. आता आपण कोर्टामध्ये अर्ज दाखल केला होता सुंदरच्या मागणीसाठी, तर त्याच्यामध्ये काय सध्या स्टेटस आहे की कोर्टात पोलिसांनी म्हणणं सादर केलंय का किंवा समोरून काही कोणाचे हे आहे किंवा सध्या एकंदरीतच तुमच्या कशा पद्धतीने त्याच्यावरती हालचाली चालू आहेत?
पोलिसांनी आम्हाला सांगितलं की बैल म्हणजे जप्तच केला नाही पोलिसांनी, तो बैल आम्ही जप्तच केला नाही, तो तुम्ही काकड्यांशीच हे करून घ्या, नाहीतर तुमची तुम्ही प्रोसेस हे करा.
बर. हा. बर. बर. मग आता जो पोलिसांच्या ताब्यात बैल नाहीच आहे, म्हणजे कायदा असा सांगतो की जी वस्तू पोलिसांनी जप्तच केली नाही तर त्याच्यावरती कोर्ट कशी सुनावणी करणार हे एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता हा व्यवहार तडजोडीनं संपवावा लागणार आहे. मग आता त्याच्या अनुषंगानं तुमची काय पावलं चालू आहेत का?
आता तरी आम्ही म्हणजे तोडकरांशीच बोलतोय.
हा.
जे आहे राहिलेले वरचे जे पैसे आहेत, साडेतेरा लाख रुपये जी राहिलेली रक्कम आहे ती त्यांनी आम्हाला द्यावी आणि बैल त्यांच्या ताब्यात.
हम्म. बर. हा. हा. बर.
हम्म.
अच्छा. आणि जर अशा पद्धतीनं जर समजा तुमची तडजोड नाही झाली तर मग तुमचं
मग आम्ही पुढची आम्ही कायदेशीर कारवाई करू.
बर. अच्छा. तर सुंदरच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा काही टेक्निकल गोष्टी ज्या खरं तर अंकिताताईंना त्याचं विश्लेषण करताना, अर्थात त्यांना काही हे नवीन विषय असल्यामुळे विषय असा झालेला आहे की पोलिसांनी तो बैल रेकॉर्डवरती जप्त केलेला नाही असं लेखी म्हणणं कोर्टात सादर केलं. त्याच्यानंतर असं लेखी म्हणणं ज्यावेळेस सादर झालं त्यानंतर अजून यांच्या बाजूने म्हणजे जे वकील अपॉइंट केलेले आहेत त्यांच्याकडून त्याच्यात आर्ग्युमेंटच झालं नाही अर्थात. आणि आज जरी झालं तर एक प्रश्न ह्याच्यातला निर्माण असा होणार आहे की जर पोलीस असे म्हणत असतील की आम्ही बैल जप्तच केलेला नाही तर मग कोर्ट त्याच्यावरती निकाल कसं देणार, हा एक मोठा कायदेशीर प्रश्न निर्माण झाला. दुसरा विषय असा की हा बैल दोघांनी घेतला होता, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. हा बैल संतोष तोडकर आणि गौतम काकडे ह्या दोघांनी घेतलेला होता. आणि त्यांनी आता त्याच्यात विषय असा आहे की हा जो व्यवहार झाला त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी फॅक्टली बघितल्या पाहिजेत. एक, ज्यांनी वस्तू दिली रणजित निंबाळकर, म्हणजे आता व्यवहार आहे म्हणून ते तसा उल्लेख करतो, म्हणजे सुंदरचा व्यवहार झाला तर सुंदर विकला तो रणजित निंबाळकर सरांनी विकला, घेतला तो गौतम काकडे आणि संतोष तोडकर यांनी घेतला.
संत
आणि आता ह्याच्यातली एक गोष्ट अशी झाली की जो व्यवहार झाला त्याच्यात हयात नसलेले एक व्यक्ती आहेत रणजित निंबाळकर, दुसरा आहे तो गौतम काकडे, तो जेलमध्ये आहे. आता विषय असा आहे की ही जबाबदारी फक्त येते संतोष तोडकर याच्यावरती की त्यांना ह्याच्यामध्ये काय निर्णय घ्यायचा. मला माहित नाही त्याचं सध्या पॉझिटिव्ह थिंकिंग किती आहे काय नाही, परंतु त्याच्यावरून बरेच दिवस झालं की सगळे बैलगाडा प्रेमी जे आहेत ते विचारतायत की सुंदरचं काय झालं. तर सुंदर हा अजूनही कायदेशीर प्रक्रियेत अडकून बसलेला आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आता अंकिताताईंनी सांगितले की पुढे जर आपण याच्यामध्ये जर ह्या व्यवहाराची पूर्णता म्हणजे आता कायदेशीर बऱ्याचशा अडचणी निर्माण झालेल्या आहेत, किमान एकतर व्यवहार तरी पूर्ण व्हावा आणि तो तात्काळ व्हावा अशा पद्धतीने जर आता जर काही हल, कारण ह्या घटनेला होऊन आता तीन महिने झाला आपल्याला सगळ्याला माहित आहे, त्याच्यामुळे जर हे नाही झालं तर पुन्हा एकदा काही कायदेशीर कारवाया होण्याची शक्यता आहे ज्या होऊ शकतात, कारण कायद्यात हा व्यवहार बसत नाही. जर एखादा व्यवहार पूर्ण झाला नाही, एखादी वस्तू त्यांच्या ताब्यात असेल तर ती फसवणूक होऊ शकते, कदाचित ह्याच्यात अजून एखादा गुन्हा पण दाखल होऊ शकतो. आता शेवटी अंकिता निंबाळकर ह्याच्यात काय निर्णय घेतात आपल्याला हे पुढं पाहावं लागणार आहे. दुसरा विषय असा की रणजित निंबाळकर सरांचे जे सगळे फॅन्स आहेत संपूर्ण महाराष्ट्रामधून बैलगाडा प्रेमी जे आहेत त्यांना एक मला विनंती करायची आहे की आपण कोणत्याही गोष्टीचा पाठपुरावा करत असताना कुठलाही कसूर ठेवत नाहीये आणि ठेवणार पण नाहीये.
मी पाठीमागे एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यात मी असं सांगितलं होतं की आपण गौतम काकडेंच्या बाबतीत आपल्याला अजून काही इव्हिडन्स मिळाले आहेत वेगळे, काही लोकांनी तक्रारी आणलेल्या आहेत पुढं, आणि त्याच्यानंतर मी बारा तारखेला त्याच्यात गुन्हा दाखल होईल असं सांगितलं होतं. तर कसं होतं, अशा काही गोष्टींचं मला एक्सप्लेन करायला अजिबात आवडत नाही, कारण मला स्वतःचं सर्टिफिकेट काही कोणाकडून नकोय, कोणाकडून ना गौतम काकडेच्या समर्थकांकडून नकोय आणि रणजित निंबाळकर सरांच्याही समर्थकांकडून नकोय. फक्त मी रणजित निंबाळकर सरांच्या सगळ्या फॅन फॉलोअरचा आदर याच्यासाठी करता की तुम्ही न्यायाच्या बाजूने मला विचारणा करताय त्याच्यासाठी, नाहीतर मी माझ्या पद्धतीनं उत्तर द्यायला समर्थ आहे. सांगायचं तात्पर्य आहे की त्याच वेळेस ज्यावेळेस मी म्हटलं त्याच वेळेस मी एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याची त्याची कॉपी मी अंकिताईंना त्याच वेळेस पाठवलेली पण आहे. राहिला विषय दुसरा की जो दुसरा गुन्हा आहे त्याच्या अनुषंगानं जे काही कागदपत्र लागत आहेत त्याचा अर्ज पोलिसांपर्यंत गेलेला आहे, परंतु त्याची जी काही कागदपत्रांची पूर्तता करायची आहे, मला काही गोष्टी माहीत नाहीत आहे, त्याच्यामुळं मला त्या गोष्टी जास्तीचा अधिक बोलायला नको, कारण मी काय करणार आहे ह्याचा पत्ता अगोदरच खोलला तर बाकीच्या काही गोष्टींमध्ये. फक्त मला काही फॅन्स लोकांना सांगायचंय की अशा पद्धतीनं कुठलंही काही वेडं वाकडं होणार नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. थोडक्यात काय की ह्या प्रकरणाचा व्यवस्थितच पाठपुरावा केला जाईल आणि तो पाठपुरावा करताना आपण कोणीही याच्यात कसूर सोडणार नाही, एवढंच मला तुम्हाला ह्या निमित्ताने सांगायचं.